कॉमेडियन कुणाल कामरा यांनी आपल्या स्टँडअप शोमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणं सादर केलं. या गाण्यात त्यांनी शिंदे यांच्यावर गद्दार असा उल्लेख केला, ज्यामुळे शिंदे समर्थक आणि शिवसेना शिंदे गट कार्यकर्ते भडकले. यावर संतप्त झालेले शिवसेना शिंदे गट कार्यकर्त्यांनी मुंबईतील खार येथे हॅबिटॅट कॉमेडी क्लबमध्ये तोडफोड केली, जिथे कामरांचा शो झाला होता. आमदार मुरजी पटेल यांनी कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यांनी कामराने दोन दिवसात माफी मागावी, अन्यथा मुंबईत त्याला फिरू दिले जाणार नाही, अशी चेतावणी दिली. काही नेत्यांनी हे विडंबन हिंदू समाजाच्या आणि शिवसेनेच्या भावना दुखावणारे आहे, असे म्हटले. कुणाल कामराने या संपूर्ण प्रकारावर आतापर्यंत थेट प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र त्याने पूर्वीही आपल्या व्यंगात्मक शैलीत राजकीय नेत्यांवर टीका केली असल्याने हा वाद नवीन नाही. कामराविरोधात तीन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले आहेत. हे गुन्हे मुंबईच्या खार पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहेत. पोलिसांनी कामराची चौकशी सुरू केली असून तो सध्या कुठे आहे याचा शोध घेतला जात आहे. शिवसेना शिंदे गट आणखी आक्रमक भूमिका घेऊ शकतो. कुणाल कामरा याला समन्स बजावले जाऊ शकते. या प्रकरणाचा राजकीय आणि कायदेशीर वाद लांबू शकतो. हे प्रकरण सध्या गाजत असून आगामी काळात आणखी काही मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता आहे.